नमस्कार मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे VoiceKraft09 या आपल्या मराठी कवितांच्या खास मालिकेत. आज आपण ऐकणार आहोत मराठी साहित्यातील एक नितांत सुंदर आणि भावनिक कविता तु असतीस तर, जी आपल्या हृदयाला स्पर्श करून जाते. ही कविता लिहिली आहे श्रेष्ठ कवी Mangesh Padgavkar यांनी, जे प्रेम, विरह आणि आठवणी यांना आपल्या शब्दांमधून जिवंत करतात. जर कोणी आपल्या आयुष्यात असतं तर आयुष्य किती सुंदर वाटलं असतं ना? ही भावना ही कविता मांडते. शब्दांची मोहक जादू, निसर्गाचं सौंदर्य आणि विरहाचे हळवे सूर या कवितेत मनाला भिडतात. म्हणूनच आज आपण ही कविता सादर करणार आहोत आणि त्याचा अर्थ विश्लेषणही आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटी तुम्हाला ही कविता कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या VoiceKraft09 ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे. मोहरले असते मौनातून एक दिवाने नवथर गाणे. बकुळूच्या फुलापरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण, आणि रंगांनी केले असते क्षितिजावर खिन्न रितेपण. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे, मोहरले असते मौनातून एक दिवाने नवथर गाणे. पसरली असती छायांनी चरणातील मृदू श्यामल मखमल, आणि शुक्रांनी केले असते स्वागत आपुले हसून मिश्किल, हसून मिश्किल. तू असतीस तर झाले असते आहे त्याहून हे जग सुंदर. तू असतीस तर झाले असते आहे त्याहून हे जग सुंदर. चांदण्यात विरघळले असते गगन धरेतील धूसर अंतर, गगन धरेतील धूसर अंतर, धूसर अंतर. आता ही कविता म्हणजे प्रेम, आठवणी आणि विरहाची एक सुंदर अभिव्यक्ती आहे. तू असतीस तर झाले असते सखे उन्हाचे गोड चांदणे, म्हणजे प्रिय व्यक्ती जवळ असली तर कठीण वेळी देखील आयुष्य गोड भासतं. उन्हाळ्यातही चांदण्यांची कोमलता जाणवायला लागते. बकुळीच्या फुलापरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण.
प्रेमाच्या आठवणी एखाद्या नाजूक बकुळा फुलासारख्या असतात, सुगंधित परंतु नाजूक आणि क्षणभंगूर. आणि शुक्रांनी केल्यास ते स्वागत आपले हसून मिश्किल. प्रेम असतं तर निसर्गही अधिक सुंदर वाटला असता. आकाशातील शुक्र तारा जणू हसून आपलं स्वागत करत आहे असं वाटलं असतं. ही कविता एकतर्फी प्रेम किंवा विरह या भावनेभोवती फिरते, कारण तू असतीस तर ही ओळ पुन्हा पुन्हा येते आणि कवीच्या मनातील हळव्या भावना स्पष्ट करते. आता आम्हाला सांगा की ही कविता ऐकल्यावर तुम्हालाही एखाद्या व्यक्तीची आठवण येत आहे का? तुमच्या आयुष्यात कोणी असतं तर काय काय बदललं असतं? यावर तुमच्या भावना कमेंटमध्ये लिहा, कारण तुम्ही सांगाल तेही आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हो, अशाच सुंदर कविता आणि त्यांचं विश्लेषण ऐकण्यासाठी VoiceKraft09 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटूया एका नव्या कवितेच्या प्रवासात. तोपर्यंत वाचणं, ऐकणं आणि कवितांची मजा घेत राहा. धन्यवाद.